Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
सध्या महामार्गावर रस्ता रुंदीकरणाचे काम चालू असताना या रस्त्याला लागणारा मुरुम खोजेवाडी येथून घेतला जात आहे. त्या मुरुमाची वाहतूक खोजेवाडी ते बोरगाव रस्त्यावरून केली जात आहे. या रोडची वजन पेलण्याची क्षमता कमी असून मुरुम वाहतूक करणाऱ्या गाड्यांतून 25 ते 30 टन मुरुमाची वाहतूक होत असल्याने रोड अनेक ठिकाणी खचून खराब होत आहेत. गेल्या 25 वर्षांपासून प्रतीक्षेत असलेला हा रोड गतवर्षी चांगल्या दर्जाचा बनलेला असताना चालू असणाऱ्या मुरुम वाहतुकीने खराब होत असल्याने सातारा तालुक्यातील अपशिंगे ग्रामस्थांनी मुरुमाची वाहतूक करणाऱ्या गाड्या अडवून वाहन चालकांना या संदर्भात समज देऊन जिल्हाधिकारी यांना या रोडच्या होत असलेल्या नुकसानीकडे लक्ष घालावे अशी मागणी केली जात आहे. पाहुयात आमचे प्रतिनिधी सतीश जाधव यांनी याबाबत घेतलेली अधिक माहिती.
सातारा तालुक्यातील अपशिंगे या गावी इथं असून या रस्त्यावरून महामार्गाचे ट्रकची वाहतूक चाललेली आहे. त्या ट्रकच्या वाहतुकीमधून मुरुमाची जवळजवळ 20 टनाच्या आसपास वाहतूक चालली. या संदर्भात अपशिंगे ग्रामस्थांनी इथे ट्रक अडवले होते आणि त्यांचं म्हणणं काय आपण जाणून घेऊया. नमस्कार नमस्कार, काय तुमच्या संदर्भात म्हणणं आहे?
हा जे आता रस्त्याची वाहतूक चालली ही राष्ट्रीय कामासाठी चालू आहे. आता आमचं एकच म्हणणं आहे, गेल्या 15 वर्ष आम्ही ह्या रस्त्याची वाट बघत होतो. 15 वर्षानंतर हा रस्ता कसा तरी चांगला झाला आहे आणि आता ह्या रस्त्याची कपॅसिटी आपण पाहिली तर 50 टन इतका लोड घेणारा हा रस्ता नाही. तर आमचं एकच म्हणणं आहे, या रस्त्यावर जी वाहतूक चालू आहे ही 10 ते 15 टनाच्या ट्रकनी करावी, अन्यथा हा रस्ता एकाच पावसात उघडणार आहे. त्यानंतरची जबाबदारी शासनाने घ्यावी, कलेक्टर साहेबांनी घ्यावी. कारण कलेक्टर साहेबांनी या वाहतुकीस किंवा या मुरुमासाठी परवानगी 12,000 ब्रासची दिलेली आहे आणि वाहतूक खोजेवाडी ते बोरगाव चालू आहे. या रस्त्याची जबाबदारी स्वतः कलेक्टर साहेबांनी घ्यावी, अन्यथा लहान वाहनांनी या मुरुमाची वाहतूक करावी अशी आमची मागणी आहे. तुम्हाला बघायचं असेल तर ह्या 2 किलोमीटर परिसरात ह्या 8 दिवसात रस्ता जागोजागी खचलेला आहे. जर पाहायचं असेल तर आम्ही तुम्हाला नक्की इथं दाखवू. आम्ही या गाड्या अडवण्याचा आमचा दुसरा काही हेतू नाही. आमचं एकच म्हणणं आहे, ह्या रस्त्याची जबाबदारी कुणीतरी घेतली पाहिजे आणि ती घ्यावी अशी आमची मत.
धन्यवाद. या रस्त्याच्या संदर्भात आणखीन एक अपशिंगे येथील ग्रामस्थ निकम सर बोलणार आहेत. सर, तुम्ही या वाहतुकी संदर्भात काय सांगू शकाल?
हा रस्ता जो आहे त्या रस्त्याची 50 टन मालाची वाहतूक करण्याची कॅपॅसिटी नाही तेव्हा राष्ट्रीय कामाला आमचा अडथळा नाही, परंतु 10 ते 15 टन वाहतूक करता येईल अशा वाहनातून या रस्त्यावरून मालाची मुरमाची वाहतूक करावी, अन्यथा या रस्त्याचं होणारं जे नुकसान आहे त्या नुकसानाची जबाबदारी शासनाने घ्यावी किंवा कलेक्टरने घ्यावी, अशा प्रकारची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे.
हा?
50 गाव.
या रस्त्यावरून 50 गावे अवलंबून आहेत. अनेक वर्ष आम्ही खटपट करून या रस्त्याचं कामकाज करून घेतलेलं आहे. 15-20 वर्ष आम्ही या रस्त्याची मागणी करीत होतो आणि हा रस्ता जो आहे तो 3 आमदारांनी पैसे खर्च टाकून हा तयार करून घेतलेला रस्ता आहे.
तीन आमदार.
तेव्हा या रस्त्याची योग्य प्रकारे देखभाल व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही विचार करीत आहोत. तेव्हा ही वाहनाची सातत्याने जाय करते 50 टन माल घेऊन, त्यामुळे रस्त्याचं नुकसान होत आहे. म्हणजे पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी हा रस्ता आत्ताच खचलेला आहे. तेव्हा या रस्त्याच्या देखभालीची जबाबदारी कुठेतरी उचलली पाहिजे अशा प्रकारची आम्हा सर्व ग्रामस्थांची विनंती आहे.
धन्यवाद. आपण तुम्ही काय आणखीन सांगू शकाल?
खरं पाहिलं तर ह्या मतदारसंघाचं नेहमीच वाटोळ आहे आमचं, कारण आम्हाला एका किलोमीटरवर एक सातारा जावळी मतदारसंघ लागतो, दुसऱ्या एका किलोमीटरवर कोरेगाव मतदारसंघ लागतो. आमची तर एकदा पट्टा झाली आहे, किमान 50-52 गावं ह्या रस्त्यावर अवलंबून आहेत आणि ह्या गावाची जबाबदारी लोकप्रतिनिधी कधीच घेत नाहीत. की आम्ही 15 वर्ष गेलो, 15-20 वर्ष झाला अनुभव घेतोय आणि याची जबाबदारी खरंच कलेक्टर साहेबांनी घ्या. आणि हे कलेक्टर साहेब आता लगेच बदलून जातील, नवीन कलेक्टर येईपर्यंत आमचा रस्ता पुन्हा खड्ड्यात जातो. याची जबाबदारी कलेक्टरांनी आम्हाला लेखी द्यावी आणि त्या कॉन्ट्रॅक्टरना द्यावी, नाहीतर ही वाहतूक मापात करावी, नाहीतर ती बंद करावी, नाहीतर आम्ही 2-4 दिवसांनी ही वाहतूक बंद करू.
धन्यवाद आप्पा.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.